जळगाव महापालिकेच्या महिला व बालकल्याण विभागाअंतर्गत सागर पार्क मैदानावर महिला बचत गटाच्या खान्देश महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. 4 ते 5 दिवसाच्या या खान्देश महोत्सवाला जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला आहे. यावेळी जळगाव शहराचे आमदार सुरेश भोळे, खासदार उमेश पाटील यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. शाळकरी मुलांच्या नृत्यासह गीतगायन व वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांच्या सादरीकरणाने या खान्देश महोत्सवाला शुभारंभ झाला. गेल्या 5 वर्षांपासून महापालिकेच्या वतीने महिला बचत गटांसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या खान्देश महोत्सवाचं आयोजन केलं जात आहे. यंदा या महोत्सवामध्ये 1400 बचत गट सहभागी झाले असून 14,000 महिलांचा त्यात समावेश आहे. 4 ते 5 दिवस जळगाव शहरवासियांना खाद्यपदार्थांचे विविध गोष्टींची मेजवानी असणार आहे.
गोष्टीला बारकाईनं बघून त्यावर निर्णय घेण्याची त्यांची ही कार्यक्षमता हे प्रत्येक जळगावकराला भावणारी आहे. मी डॉक्टर विद्या गायकवाड मॅडम यांना विनंती करते की त्यांनी या ठिकाणी आपलं आज मनोगत व्यक्त करावं. डॉक्टर विद्या गायकवाड मॅडम, एकदा जोरदार टाळ्या आपल्या सर्वांच्या वतीने. त्या गेम शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांनी आज सहभागी व्हायचं आहे. निर्मला गायकवाड मॅडम.
बाबा, या ठिकाणी तुम्ही खान्देश महोत्सवाला उपस्थित दिली, या ठिकाणी उद्घाटन पार पडले, काय सांगाल?
हे सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा जळगाव महानगरपालिका आणि महिला बाल विकास कल्याण खात्याच्या मार्फत खान्देश महोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो.
धन्यवाद, thank you, thank you so much. नमस्कार. आणि आज या ठिकाणी आपण सगळे खानदेश महोत्सवासाठी एकत्र आलेलो आहोत.
याचा मूळ उद्देश हाच आहे की खानदेशमधले जे बचत गट आहे किंवा खानदेशमधली जी कला संस्कृती आहे, त्याचबरोबर खानदेशामध्ये जे काय वेगळ्या वेगळ्या गोष्टी केल्या जातात त्याचं एक प्रकारचं प्रदर्शनच म्हणता येईल.
तर पुढचे 4 दिवस भन्नाट अशी या कुडकुडत्या गुलाबी बोचऱ्या थंडीमध्ये आपल्याला धमाल मस्ती एन्जॉय करायचं आहे.
त्या पद्धतीनं या ठिकाणी हे कार्यक्रम राबवले जातात.
खाद्यपदार्थांसोबतच आपल्याला.
आणि मला तरी असं वाटतं की महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी किंवा आपल्या खानदेशामध्ये काय आहे हे या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये दाखवलं जातं आणि एक स्तुत्य उपक्रम सालाबादाप्रमाणे यावर्षी साजरा केला जातो आहे. मी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो.